मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन हा ऑफिसवरून घरी येतो आणि मग लगेचच विचारतो की सायली कुठे आहे. तर तेथे आता प्रताप म्हणतो, मला काय माहिती. तर त्यावेळी अर्जुन म्हणतो, मम्मा अगं सांग ना सायली कुठे आहे. तेव्हा असेल ती कुठेतरी असं आता कल्पना उत्तर देते. अर्जुन मग म्हणतो, मला माहिती आहे ना ती आश्रमात गेली असेल. तर आता सायली तेथे येते. मग ती म्हणते त्याची काही गरज नाही. तेव्हा मग अर्जुन म्हणतो सायली, आणि असं म्हणून अर्जुन आता जेव्हा सायलीला पाहतो तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि अर्जुन समोर येऊन ती आता उभी राहते. खूप छान असा ड्रेस तिने घातलेला असतो आणि मेकअप सुद्धा एकदम हॉट असा तिने केलेला असतो. अर्जुन म्हणतो की अरे बापरे, तू तर नेहमीपेक्षा खूप सुंदर दिसतेस सायली. तर आता अर्जुनचं हे रिएक्शन पाहून तर सगळ्यांनाच छान वाटतं. तर पुढे दाखवण्यात आलं आहे की अर्जुन आणि चैतन्य हे पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि सावंताचा रेकॉर्ड चेक करत असतात. तर मग अर्जुन म्हणतो की हे बघ, यात तर लिहिले पोलिसांनी फक्त 18 गाठोडी जप्त केली होती. मग आता चैतन्य म्हणतो, कुसुमताई म्हणाल्या होत्या की आश्रमामध्ये आल्या गेल्यांची 20 गाठोडी हे मधुभाऊंनी स्वतः बनवली होती. तर तेव्हा आता अर्जुन म्हणतो की याचा अर्थ तुला समजतोय का चैतन्य, 20 पैकी 18 गाठोडी इथे आहेत, नेमकी 2च गाठोडी गायब आहेत, कारण कोणीतरी ती गाठोडी तपासायच्या अगोदरच गायब केली. तर आता अशाच पुढील भागांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.